ऋषीपंचमी हा हिंदू दिनदर्शिकेतील भाद्रपद उत्सवाच्या पाचव्या दिवशी तसेच गणेश चतुर्थीच्या दिवशी उल्लेख केला जातो.
व्रत करने से मिटती उलझन दूर सभी।
आज दिनांक आठ सप्टेंबर रोजी ऋषीपंचमी निमित्त महिला भाविकांची नाशिकच्या गोदाकाठी स्नान करण्यासाठी अलोट गर्दी बघावयास मिळाली.
तिथि पंचमी जब भी आती उस दिन व्रत।
मनोभावे पूजा अर्चना करण्यासाठी महिलांनी गोदाकाठी गर्दी केली होती. एबी न्यूजसाठी प्रतिनिधी पुरुषोत्तम कांडेकर, नाशिक.